नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय आपल्या लाडक्या बाप्पाच्या आवडीचे अगदी मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक. खूपच भारी हे मोदक इथे तयार होतात आणि आज एका खास टिपसहित ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात आधी सारण तयार करून घेऊयात. पॅन गरम करत ठेवलंय, त्यामध्ये 1 चमचा तूप घ्यायचं. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये 2 वाटी मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तर इथे हलकासा दाब देऊन वाटी भरून घेतली आणि 2 वाट्या इथे मी हा नारळाचा चव घेतलेला आहे. आता तुपावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅस मात्र लो टू मीडियम फ्लेमच ठेवायची आहे, गॅस वाढवायचा नाही. नारळामध्ये ना पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळे हे कोरडं करून घेणं खूप गरजेचं आहे. तर साधारण 3 मिनिटभर मी इथे हा नारळाचा चव परतून घेतलेला आहे. आता यामध्ये गूळ घालूयात. तर इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे मी. ज्या वाटीने नारळाचा चव घेतलेला त्याच वाटीने 1 वाटी इथे मी गूळ पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जर का गुळाची ढेप असेल तर ती किसून घ्या, म्हणजे योग्य प्रमाणात तुमचा गूळ इथे घेतला जाईल. तर मी सांगितलेलं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. 2 वाट्या नारळाचा चव असेल तर त्यासाठी 1 वाटी गूळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यापेक्षा जर का जास्त गूळ आपण घेतला तर आपलं मिश्रण इथे सारण आपलं गोड होईलच, त्याशिवाय ते ओलसर आणि चिकट होण्याची शक्यता असते. असं फळफळीत असं सारण आपलं इथे तयार होणार नाही. तर मी सांगितलेल्या प्रमाणात जर का तुम्ही सारण तयार केलं तर अतिशय छान असं सारण आपलं इथे तयार होतं. तर हे देखील आता इथे लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस जराही इथे फास्ट करायचा नाहीये. तर साधारण 3 ते 4 मिनिटात आपला गूळ व्यवस्थित इथे मेल्ट होतो. या स्टेजला इथे आता मी 2 चमचे इथे ड्रायफ्रुट्स पावडर ॲड करते. ही अगदी ऑप्शनल आहे, पण जर का घातली तर मोदकाची चव अगदी दुपटीने वाढते. शिवाय आपल्या मिश्रणाला थोडासा अधिक कोरडेपणा येण्यास मदत होते. तर इथे छान फळफळीत असं हे आपलं सारण तयार झालेलं आहे. जराही चिकटपणा आलेला नाही आहे सारणाला आपल्या. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे सारण आता आपल्याला रूम टेम्परेचरला गार करून घ्यायचं आहे. तर साधारण 5 ते 7 मिनिटांनी इथे मी 1 चमचा वेलची जायफळ पूड ॲड केलेली आहे. तुमच्याकडे फक्त वेलची पूड असेल तर वरनं पाव चमचा जायफळ नक्की किसून घाला, याने स्वाद खूपच छान येतो आपल्या सारणाला. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलंय, सारण आपलं तयार आहे. आता वरच्या पारीसाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आता 1 वाटी जर का पीठ असेल तर 1 वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी इथे घेणार आहोत आपण, म्हणजेच पाऊण वाटीपेक्षा जास्त आणि 1 वाटीपेक्षा कमी इतकं पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ, 1 चमचा तूप आणि 1 चमचा इथे मी साखर घेत आहे. याने ना खूप छान स्वाद आपल्या पारीला येतो, आपल्या उकडला इथे येतो. वरची जी पारी असते ती नेहमी अगोड असते, त्यामुळे जर का आपण साखर यामध्ये घातली तर खूपच छान अशी वरची पारी देखील लागते. आता इथे पाण्याला उकळी आले.
त्यामुळे इथे आता 2 वाट्या मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्या पाण्यामध्ये ही पिठी. तर इथे आता गॅस बंद केलेला आहे मी आणि काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. तर गॅस बंद केलेला आहे. पुन्हा सांगते मी, गॅस चालू ठेवून हे करायचं नाही. पाणी आपलं उकळलं गेलेलं आहे. तर यातच आता हे पीठ घालून आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि वर आता झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं असंच हे पीठ वाफवून घ्यायचं आपल्याला. 10 मिनिटांनी इथे ही उकड जी आहे आपली ती एका परातीत काढून घ्यायची आहे आणि कोमट असतानाच आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. तर सगळी उकड इथे काढून घेतली. आपलं भांडं देखील बघा, कढई अगदी क्लीन निघालेली आहे. आता एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि हाताला थोडं पाणी घेऊन असं थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला ही उकड चांगली मळून घ्यायची आहे. पाणी एकसाथ यामध्ये घालायचं नाहीये, तर थोडं थोडं हाताला पाणी घ्यायचं आहे आणि ही उकड देखील अशी थोडं थोडं पीठ घेऊनच आपल्याला मळून घ्यायची आहे आणि अगदी मऊसूत असा गोळा इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे मी हाताला थोडं थोडं पाणी घेऊन हा गोळा इथे छान मऊसूत असा मळून घेतलेला आहे. खूपच छान असं हे पीठ इथे आपली उकड तयार झालेली आहे. तर उकड तयार झालेली आहे की नाही हे कसं ओळखायचं? तर यातला छोटासा एखादा गोळा काढून घ्यायचा हातावर आणि थोडासा हातावर पुन्हा असा त्याला मळून घ्यायचा आणि ह्याची पारी तयार करून घ्यायची. तर कडांना जर का भेगा पडल्या नाहीत तर समजायचं आपली उकड अगदी परफेक्ट झालेली आहे. आणि जर का भेगा पडत असतील तर पुन्हा थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि पिठी जी आहे आपली, जी पीठ आहे, उकड आहे ती थोडीशी पुन्हा मळून काढायची. तर इथे आता माझी उकड अगदी परफेक्ट इथे झालेली आहे. तरी 1 मिनिटभरासाठी पुन्हा मी इथे मळून घेतलेली आहे उकड आपली. आणि तुम्ही बघू शकताय अगदी लोण्यासारखा इथे मस्त गोळा तयार झालेला आहे मऊसूत. आता ह्याचे 2 भाग करते. अर्धं पीठ आपण साईडला ठेवूयात आणि अर्ध्या पिठाचे इथे गोळे काढून घेऊयात आपण. तर इथे मी आता मीडियम साईजचे मोदक करणार आहे, त्यामुळे मी मीडियम साईजचेच गोळे काढते. तुमचे जर का ऑर्डरचे मोदक असतील तर थोडेसे मोठे गोळे घ्या, कारण ऑर्डरचे मोदक हे नेहमी मोठे असतात. मी इथे मीडियम साईजचेच मोदक करणार आहे. अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे आणि जे उरलेलं पीठ आहे त्यावर ओला कपडा किंवा एखादं असं वाटी वगैरे ठेवून ते झाकण ठेवायचं आहे. आता आपण सगळे गोळे तयार केलेले आहेत, सारण देखील तयार आहे. आता यातला एखादा गोळा घ्यायचा आणि हातावर पुन्हा थोडासा मळून घ्यायचा आणि आता याची आपण पारी तयार करणार आहोत. तर इथे हाताला ना थोडंसं पाणी लावून घ्यायचं बोटांना आणि मी दाखवल्याप्रमाणे पारी आपण बनवून घ्यायची आहे. अशी गोल फिरवून घ्यायची आहे. मध्यभागी अंगठा ठेवायचा आणि मध्ये थोडीशी जाडच ठेवायची आणि साईडने कडा ज्या आहेत त्या अशा पातळ करत जायचं आहे.
तुम्हाला जर का लाटून सोपं पडत असेल तर तुम्ही लाटून घेतल्यात पोळ्या तरीही चालतील, पुरीसारख्या आकाराच्या लाटून घ्यायच्या. तर अशा प्रकारे ही पारी मी इथे तयार करून घेतलेली आहे आणि आता कळ्या पाडून घेताना पहिलं बोट जे आहे ते आतमध्ये ठेवायचं आणि अंगठ्याने आणि मधल्या बोटाने बाहेरनं अशी चिमटी घ्यायची, म्हणजे व्यवस्थित अशी कळी आपली इथे पडली जाते. तर हे बघा किती छान कळ्या पडतायत. पहिलं जे बोट आहे ते आतल्या बाजूने ठेवायचं आणि अंगठ्याने आणि मधल्या बोटाने बाहेरनं अशी चिमटी काढून त्याची छान अशी कळी तयार करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी सगळ्या कळ्या इथे करून घेते आणि अजिबात अट्टहास ठेवायचा नाही की मला 11 कळ्यांचाच किंवा 21 कळ्यांचाच मोदक करायचा आहे. हळूहळू आपल्याला ते जमून जातं. तर इथे आता मी देखील जितक्या कळ्या पडत आहेत तितक्या पाडून घेतलेल्या आहेत. आता इथे वाटी तयार करून घेतली आहे. खालपर्यंत कळ्या अशा दाबून घ्यायच्या, म्हणजे अगदी सुबक असा मोदक आपला तयार होतो. तर इथे आता वाटी तयार करून घेतलेली आहे. आता सारण भरून घेऊया. सारण देखील अगदी मीडियम प्रमाणातच भरायचं आहे. खूप सारण भरायला जाऊ नका. पारी छोटी असेल आणि सारण जास्त भरलं तर मोदक फुटण्याची शक्यता असते. तर इथे आता मी सारण भरून घेतले आणि मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एकाच डायरेक्शनने कळ्या आपल्या फिरवत जायच्या आहेत आणि गोलाकार फिरवत आपण या कळ्या एकत्र करून याचं तोंड आपण मोदकाचं बंद करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी मोदक गोल फिरवत एकाच डायरेक्शनने फिरवत मोदकाचं तोंड बंद करून घेतलेलं आहे आणि कळ्या अशा बाजूने थोड्याशा हाताने सेट करून घ्यायच्या आणि अगदी मस्त सुबक असा हा आपला मोदक तयार झालेला आहे. ठेवून घेऊयात. आता एक वेगळी पद्धत तुम्हाला दाखवते. इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. पुन्हा हातावर थोडंसं मळून घ्यायचा गोळा आणि तांदळाच्या पिठीमध्ये गोळा घोळवून घ्यायचा आणि या पद्धतीने पारी करायची. खूपच पटापट इथे पारी तयार होते मोदकाची. ही मेथड अगदी सोपी आहे. मी मोदक करताना नेहमी याच पद्धतीने करते. भराभर आपले मोदक इथे तयार होतात, जराही वेळ लागत नाही. मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवून साईडने अशी पातळ अशी पारी आपली तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता खूप पटापट अशी ही पारी इथे तयार होते आणि कळ्या पाडणं देखील तितकंच सोपं जातं. तर एकदा ही पद्धत तुम्ही नक्की करून पहा. तर हे बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिलं बोट आतमध्ये ठेवून बाहेरनं अंगठ्याने आणि मधल्या बोटाने अशी चिमटी घ्यायची आणि अगदी पटकन ही पारी तयार होते. वाटी बघा किती छान तयार झाली. पुन्हा खाली अशा सेट करून घ्यायच्या कळ्या आपल्या आणि सारण भरून घेऊया. आणि पुन्हा एकदा तशाच एकाच डायरेक्शनने फिरवून आपण या सगळ्या कळ्या एकत्र आणायच्या आहेत आणि मोदकाचं तोंड आपण बंद करून घेणार आहोत. तर हा देखील मोदक अशाच पद्धतीने मस्त असा कळीदार सुबक असा मोदक आपला इथे तयार झालेला आहे. हे बघा, छान असं तोंड बंद करून घेतलंय. एक्स्ट्राचं जर का पीठ वर आलं तर ते काढून घ्या आणि पुन्हा छान अशी वरनं बंद करून घ्या तोंड आणि पुन्हा कळ्या सेट करून घेऊन आपला हा मोदक इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान असा मोदक आपला इथे दिसतोय. अशाच प्रकारे मी इथे सगळे मोदक इथे करून घेते. उरलेल्या पिठाचे मोदक आपण नंतर करणार आहोत सेकंड बॅचमध्ये. तर ह्या बॅचचे मी मोदक इथे तयार करून घेतलेत. आता वाफवण्यासाठी ऑलरेडी एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलंय, त्यावर चाळणी ठेवायची आणि एखादा सुती कपडा ना ओला करून घ्यायचा आणि तो ह्या चाळणीवर ठेवायचा. तुमच्याकडे जर का इझिली केळीचं पान अवेलेबल असेल तर ते इथे ठेवलं तर अतिउत्तम. माझ्याकडे आता नव्हतं म्हणून मी हा सुती कपडा इथे घेतलेला आहे. आता एक ट्रिक तुम्हाला सांगते, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि मोदक त्यामध्ये पूर्णपणे डीप करून घ्यायचा आणि मगच इथे चाळणीवर वाफवायला ठेवायचा आहे. याने काय होतं ना, आपले मोदक फार काळ अगदी 24 तास देखील मऊ लुसलुशीत असे मोदक आपले राहतात. खूपच भारी हे मोदक तयार होतात. आता सगळे मोदक मी तसेच पाण्यामध्ये डीप केलेत आणि इथे ठेवून घेतलेत. आता वरनं केशराच्या काड्या लावून घेते आणि खूप छान दिसायला तर दिसतातच केशराच्या काड्या लावून, त्याचबरोबर ते चवीला देखील खूपच अप्रतिम असे हे मोदक आपले तयार होतात. आता सगळ्याला केशराच्या काड्या लावून घेतल्यात, झाकण ठेवायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर 15 मिनिटं हे मोदक वाफवून घ्यायचे. तर 15 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता काय मोदक भारी दिसतायत आपले. खूपच छान दिसायला दिसतायत, तितकेच अप्रतिम चवीला देखील झाले. दुसरी बॅच देखील मी अशीच वाफवून घेतले आणि भारी असे हे मोदक आपले इथे तयार झालेत. मऊ लुसलुशीत असा मोदक आपला तयार झालेला आहे. अगदी ओठाने देखील तुकडा पडेल इतका छान झालेला आहे. तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते मी. तर हे बघा, वरनं मस्त तुपाची धार आणि अगदी बघून तोंडाला पाणी सुटतंय इतका भारी हा मोदक आपला तयार झालेला आहे. तर एकदा नक्की करून पहा ही रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.